नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, आनंदाची अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील दाबायचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर योजना असतील महत्त्वाच्या ते देखील वेळोवेळी तुम्हाला पाहायला मिळतात. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही तुमचं प्रॉब्लेम असेल, अडचणी असतील तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नक्की ही बातमी काय असणार आहे महत्त्वाची आपण पाहत आहोत. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत नवी अपडेट समोर आलेली आहे. पहा, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लाडकी बहीण योजना ऑगस्ट मंथ इन्स्टॉलमेंट. महायुती सरकारने विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय ठरलेली आहे आणि या योजनेमुळेच महायुती सरकारला निवडणुकीत महाविजय मिळाल्यानंतर बोललं जात आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपयाचा हप्ता देण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या हप्त्याबाबत आता नवीन अपडेट समोर आलेला आहे आणि ती अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींना एकत्र तीन हजार रुपये येणार की नाही, त्याचबरोबर लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये चालू आहेत की बंद झाले की काय प्रॉब्लेम आला, काय अडचण आली, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपयांचा जो हप्ता होता तो जमा केलेला होता. जुलै महिन्याचा हप्ता सरकारकडून जमा करण्यात आलेला होता. लाडक्या बहिणींसाठी एक रक्षाबंधनाची भेट ठरलेली होती आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट लाडक्या बहिणी पाहत आहेत. मात्र ऑगस्ट महिना संपला तरी हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेला नाही आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत, अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत की लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता केव्हा मिळणार. परंतु ऑगस्ट महिना देखील संपलेला आहे आणि सप्टेंबरची आज तीन तारीख आहे, परंतु लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो अजून देखील प्राप्त झालेला नाही आहे. पहा पुढे, सरकारकडून सहसा सणासुदीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ जमा केला जातो. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेशोत्सवाला सुरुवात झाली, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा जो लाभ होता गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाईल अशी दाट शक्यता मोठ्या प्रमाणात इथं वर्तवण्यात आलेली होती. परंतु मात्र गणेश चतुर्थीला देखील लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता होता तो मिळालेला नाही. त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा देखील दिवस जात आहेत आणि या आठवड्यात जमा होणार का याकडे लाडक्या बहिणींची मोठ्या आतुरतेने लक्ष लागून राहिलं आहे. लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे, मात्र या संदर्भात सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. म्हणजे ह्या आठवड्यात पैसे मिळणार की नाही ही देखील अजून स घोषणा जी झालेली नाही आहे हे देखील महत्त्वपूर्ण आहे. एक महत्त्वाचे अपडेट समोर ला समोर आलेलं आहे. सव्वीस ला सव्वीस लाख महिलांच्या अर्जांची छाननी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसताही अनेक महिलांनी लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे आणि त्यानंतर आता पुन्हा अर्जांची छाननी जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती समोर आली आहे. तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी हे राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत आणि ते अपात्र ठरलेले आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबत सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंती या लाभार्थींची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार असल्याचे दिसून येत आहे. छाननी अंतर्गत जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येणार आहे. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांची जे लाभ आहे यापुढे पूर्ववत राहू सुरू राहील, म्हणजे त्यांचा जो लाभ आहे त्यांना असाच सुरळीत चालू राहील असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींचा जो अर्ज आहे तो बाद झालेला आहे, रद्द झालेला आहे, कॅन्सल झालेला आहे, अशा लाडक्या बहिणीने घाबरायचं कारण नाही. त्यांचं जर कोणताही अडथळा नसेल, प्रॉब्लेम नसेल तर त्यांचा जो अर्ज आहे फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा पंधराशे रुपयाचा हप्ता चालू होणार आहे, पूर्ववत चालू होणार आहे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आले आलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे आले असतील तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.